तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. सद्गुरु गंगा गिरिजी महाराज की जय. ब्रह्मलीन सद्गुरु नारायण गिरिजी महाराज की जय. अमृतेश्वर भगवान की जय. बजरंग बली हनुमान की जय. सब संतन की जय.
की जय. अनन्य चिंतयंतो मा ये जना पर्युपासते तेषा नित्यं भियुक्ताना योगक्षेमं वहाम्यहम्. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुच साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. जयाचा जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामांत केला, जयाचे मुखी सदा नाम कीर्ती, नमस्कार माझा त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. महायोग पीठे तटे भीमरथ्या वरं पुंडरीकाय धातुं मुनिद्रे समागत्य तिष्ठं तमानंदकंदं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. श्री सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय नववा ओवी क्रमांक बावीस. भक्ताचं लक्षण सांगताय ज्ञानेश्वर महाराज. भक्त कोणाला म्हणायचं? जे अनन्य चिंतन करतात त्यांना भक्त म्हणतात. भगवंताचं चिंतन अनन्य, जिथे अनन्य म्हणजे जिथं खंडच नाहीये, अशी एक ओवी घेतली ज्ञानेश्वरीची प्रवचन सेवेसाठी. परंतु सेवेला सुरुवात करण्यापूर्वी थोडासा परिहार तो असा, आमच्या गावात विठ्ठल रुक्मिणी मंदिर असल्यामुळे मला बोलावं लागेल. हे सर्वांची कीर्तनं झाली दोन सुंदर अशी. तर सर्वांना ज्ञात आहे आपण इथं कशासाठी जमलोय. लांब लांबून बाहेरून साधक मंडळी भक्त मंडळ आले. माता रुक्मिणी आणि पांडुरंग परमात्मा यांच्या मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा आहे आज, नाही का? सात वर्ष वर्धापन दिन, सात वर्ष पूर्ण झाले, आठव्या वर्षामध्ये पदार्पण केले. तर सात वर्षापूर्वी इथं काय होतं? ह्या जागेवर सात वर्षापूर्वी काय होतं? काहीच नाही ना. आपण येत होतो ना गावातली मंडळी, इथं काहीच नव्हतं सात वर्ष.
हा बरोबर आहे, दगडच होती इथं सात वर्ष. त्यांचा बोलण्याचा उद्देश वेगळा आहे. विहिरीचा भरवा होता. सात वर्षापूर्वी इथं खरंच दगड म्हणू आपण, दगड होती, म्हणजे ही जागा पडीत असेल किंवा मग असेल तिथं काहीतरी शेत वगैरे काहीतरी पीक पिकत असेल, परंतु का योगाला असलो पांडुरंग परमात्म्याला इथंच का यावं असं वाटलं? कारण पांडुरंग परमात्मा असा कुठेही जात नाही ना, इथंच का यावं असं वाटलं? जर दादाही समजा, आता दादांनी पूर्ण आयुष्य, ईश्वर महाराजांनी सांगितलं, दादांनी पूर्ण आयुष्य घासलं तेव्हा ही मूर्ती उभी राहिली. हं? पण त्याच्यासाठी घासत होते का दादा इतकं आयुष्यभर? त्यांच्या मनात होती का ही गोष्ट दादांच्या? याच्यासाठी करत होते का ते? ते नोकरी जी करत होते याच्यासाठी होते का? कारण आपण भरपूर बघितले, जे कोणी रिटायर झाले सगळेजण, भरपूर जण रिटायर झाले, दादांच्या सोबतचे असेल, त्यांच्या आधीचे असतील, त्यांच्या नंतरचे असतील, आपल्या सुरेगावमधले सांगते मी, हं? इतर जाऊ दे, मला फक्त गावातलं सांगायचंय. भरपूर लोक रिटायर झाले गावातले. काय कोणाच्या मनात आलं नाही हो पांडुरंग परमात्म्याचं किंवा भगवान श्रीकृष्णांचं कोणाचं तरी मंदिर बांधावं देवाचं, का कोणाच्या मनात नाही आलं? दादांच्याच का मनात आलं असं? काय कारण असेल? तर विषय असा आहे की एक परपंच, परपंचिक घटक आणि एक परमार्थिक घटक, दोन घटक ज्यावेळेस असतात, हे माणूस त्या घटकामध्ये जगत असतो बरं का. एक परमार्थ करतो आणि एक परपंच करतो. माणसाला असं वाटतं परपंच करता करता अपेक्षा असतात काहीतरी माणसाच्या, प्रत्येकाच्या अपेक्षा असतात. आपण परपंचामध्ये ज्यावेळेस परपंच करतो त्यावेळेस प्रत्येकाच्या अपेक्षा असतात की मला भरपूर पैसा मिळावा. आता पोट भरण्यासाठी काय आहे, साधन येते पैसा, पैसा पैसा मिळावा. त्या पैशातून मी काय करून खूप मोठं घर बांधीन, बंगला बांधीन, अशा अपेक्षा परपंचिक माणसाच्या मनात ही अपेक्षा येते. हं? आणि परमार्थिक माणसाच्या मनात जर अपेक्षा येत असेल तर ती अपेक्षा म्हणजे संत कृपा आहे. त्यांना असं वाटतं की माझ्यावर संत कृपा व्हावी असं वाटतं. मग हे माणसं परमार्थ करतात ना. आता त्यांनी मंदिर बांधलं, ते माणूस आहे ना, आपण माणूस नाही आहे का? ते रिटायर झाले ते माणूस होते, बाकी रिटायर झाले ते माणसं नव्हते का? मानवाच्या जीवनात, मानवाच्याच मनात ही संकल्पना आली ना की मंदिर बांधावं. पण हे दोन घटक सांगितले, एक परपंचिक माणूस आहे आणि एक परमार्थिक माणूस. परमार्थिक माणूसच माणूसच ही गोष्ट करू शकतो मंदिर बांधण्यासारखी. परपंचिक माणूस हे करू शकत नाही, कारण त्याचं चिंतन तेवढं आहे. तुकाराम महाराज सुद्धा सांगतात ना, आम्ही सुद्धा म्हणजे घर, आता घर बांधायचंय, घर तर ही आपली व्यवस्था आहे, घराशिवाय काही हे होऊ शकत नाही. परंतु परपंच करता करता तुकाराम महाराजांनी परपंच केला ना, आपण परपंचाला ना करायचं नाही, महाराजांनी परपंच केला. पण महाराज म्हणतात ना, मी परपंच केला, मी मोठं घर बांधलं, पण तुकाराम महाराजांनी कोणतं घर बांधलं? निरंजने आम्ही बांधिले घर, आम्ही निरंजने आम्ही बांधिले घर, निरंतर निराकार राहिलो से. कोणतं घर बांधलं? निरंजने. निरंजन म्हणजे काय? मी एका कीर्तनामध्ये ऐकले निरंजन या शब्दाचा अर्थ.
मोठे महात्मा ते कीर्तनकार त्यांच्या तोंडून ऐकले. तर निरंजन म्हणजे त्यांनी असं सांगितलं की जिथं कोणाचाच संघ नाहीये, मला एकटं घर बांधायचं आपण. तुकाराम महाराजांनी तसं घर बांधलं, कोणाचाच संघ नको. मग निरंतर निराकार राहिलो शे, निरंतर राहिलो सांगितलं, निरंतर थोड्या दिवसासाठी घर बांधलं का त्यांनी? आपण बांधलेलं घर आपल्यासोबत घेऊन जातो का आपण? पण तुकाराम महाराज म्हणते मी असं घर बांधलं का ते मी एकट्यासाठी बांधलं, तिथं मला कोणा शेजारी नको, कोणताच नको. आणि ते निरंजन म्हणजे त्यांनी असं सांगितलंय, त्या महाराजांनी सांगितलं निरंजन या शब्दाचा अर्थ का मी घर स्मशानभूमीत बांधलं म्हणे, का तिथून परत येणेच नाही, असं तिथून परत यायचंच नाही, असं निर निरंजनी निराकार बांधिले घर निरंतर निराकार राहिलो असे, मी तिथं निरंतर एकटाच राहिलो, मला कोणाचीच नाही, असं तुकाराम महाराजांनी घर बांधलं. का बांधलं? मग तुकाराम महाराजांचं चिंतन होतं तेवढं. त्या पद्धतीने सांगायचा विषय असा आहे की मेरे परिवार यांच्याकडून तेवढं चिंतन घडलं ना, एवढं चिंतन घडलं, एवढं चिंतन घडलं की त्यांच्यावरती कृपा झाली. दान आणि कृपा, आपण म्हणतो कृपादान, कृपा वेगळी दान वेगळं, कृपा वेगळी दान वेगळं. कारण ज्यावेळी त्यांनी दान घेऊन बांधलं का हे मंदिर? नाही, त्यांना घर बांधता येत होतं, तेवढ्या पैशामध्ये त्यांचं घरही होत होतं, परंतु कृपा झाल्याशिवाय त्यांच्या मनात ही गोष्ट आलीच नाही. त्यांच्यावर आधी भगवंताची असेल, सद्गुरूंची, त्या संतांची कृपा झाली. आणि मग कारण संत, मी सांगितलं परमार्थिक मान परपंचिक माणूस हा अपेक्षा करतो घर बांधण्याची किंवा पैसा अडक्या जमवण्याची, पण परमार्थिक माणूस ही अपेक्षा करतो संत कृपा होण्याची, आणि त्यांची ती अपेक्षा ह्या मंदिराद्वारे आपल्याला फलश्रुती दिसते. त्यांची अपेक्षा पूर्ण झाली की त्यांनी संत कृपा काय मी उद्धार पावे ना काय कृपा करील नारायण, नाही का, असं संतांकडे मागणं पाहिजे आपलं एक परमार्थिक माणसाचं. आणि मग त्यांनी ते मागणं मागितलं. पण मग दान आणि कृपा हे वेगळे, कृपादान आपण जे म्हणतो, पण दान वेगळं आणि कृपा वेगळी. आता दान म्हणजे काय, मागून जे घेतो, ज्याला गरज आहे, भिकारी आहे त्याला गरज आहे दानाची, तो मागतो, मला द्या काहीतरी, तुम्ही पैसे द्या किंवा भाकर द्या, भिकारी मागतो. आणि आता दान आणि कृपा म्हणजे कसं, ज्याला गरज आहे तो मागतो, परंतु कृपा होणं हे मागून कृपा भेटत नसती, कृपा ही मागून भेटत नसती, ती काय आपोआप ती प्राप्त होते, पण ती चिंतनाने प्राप्त होते. मग त्यांचं एवढं चिंतन झालंय, त्यांच्या आधी तो पांडुरंग परमात्मा, ते चित्त शुद्ध झालं चिंतनाने, तर पांडुरंग परमात्मा आधी त्यांना मला तर वाटतं स्वप्नात आले होते वाटतं परमात्मा, मंदिर बांधायचं असं काहीतरी ऐकलं मी, स्वप्नात आले होते आधी. मग स्वप्नात देव कसा येलो, देव वसे चित्ती, आधी जे आपण दिवसभर चितवलं तेच स्वप्न, ते स्वप्नात दिसतं ना आपल्याला. मग आता त्यांचं चिंतनामध्ये जर भगवंत आहे मग तो स्वप्नात येईलच ना. मग आता त्यांच्यावर कृपाच झाली म्हणायची, कृपा झाली म्हणून मंदिर उभं राहिलं. मग आता दान आणि कृपा, दान म्हणजे आता तुम्हाला दान आणि कृपा याच्यातलं थोडंसं हे करून सांगते म्हणजे तुम्हाला कळल. तर दान म्हणजे काय, ज्ञानेश्वर महाराजांनी आपल्या सर्वांसाठी ज्ञानेश्वरी लिहून झाल्यानंतर जे मागितलं, आता विश्वात्मके देवी येणे वाक्यात तोषावे तोषोनी मज द्यावे पसायदाने. आपल्यासाठी मागितलं ते दान, दानच मागितलं ज्ञानेश्वर महाराजांनी. तोषोनी मज द्यावे पसायदाने, मला हे दान द्या म्हणता. कुणासाठी मागितलं? एकट्यासाठी मागितलं का अख्ख्या विश्वासाठी हे दान मागितलं? याला दान म्हणायचं. आणि कृपा म्हणजे तेच ज्ञानेश्वर महाराज रेड्याच्या डोक्यावर हात ठेवतात आणि सांगतात की बोल बाबा ऋग्वेद बोल. ही कृपा आहे बरं का रेड्यावर झालेली. ज्ञानेश्वर रेडा आला होता का त्यांच्याकडं, मला दान द्या, मला मला ऋग्वेद बोलू द्या, रेडा आला होता का नाही? ज्ञानेश्वर महाराज स्वतः गेले, त्याच्या डोक्यावर हात ठेवला आणि ती झालेली त्याच्यावर कृपा आहे. त्यांच्या आरतीत आहे ना, होता कृपा तुमची पशु बोले वेद, निर्जीव चाले भिंत महिमा गाद. नाही का, ही कृपा आहे ना भिंतीवर झालेली, पशुवर झालेली कृपा आहे, ते बोलतात ते. मग अशी कृपा, ही संत कृपा त्या मेहरे परिवारावरती झाली आणि म्हणून आज हे मंदिर उभं राहिलं. एवढंच बोलते. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरुनाथ भगवान की जय. धन्यवाद ताई. चिंचपूरच्या कार्यक्रमात कीर्तन सेवा होती, पण काही अपरिहार्य कारणामुळे त्यांचं येणं नाही झालं. ती खंत राहिली होती, भगवंतालाच काळजी ती पूर्ण झाली. सुंदर अशी सेवा झाली. धन्यवाद ताईंना. याच्यानंतर हरिभक्त परायण वाल्मिक भाऊ कदम. हरे राम.